ठाणे जिल्ह्यात पालघरमध्ये दोन निष्पाप साधू मेले, ठेचून ठेचून मारले आणि माझा शिवसैनिक गेले दहा दिवस गाढ झोपलाय.
नाही नाही साहेब, ते काहीतरी गैरसमजात झालं.
सरकारी उत्तर नको, निदान मला तरी.
साहेब, ते मला एकट्यालाच नाही, सगळ्यांनाच तसं वाटतंय.
सगळे कोण सांग ना, ज्यांच्याबरोबर सरकारमध्ये बसलायस ते पुरोगामी कडावे? अरे त्यांना तर खूप आधीपासून या भगव्या रंगाचं वावड आहे, पण तुम्हा कडव्या शिवसैनिकांचं काय?
नाही नाही साहेब, तुमचं बरोबर आहे, पण त्या.